घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म.
शाळा सुटली.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म.
शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेन चालायचं.
गड्या गड्या
Ding dong ding dong ding dong ding dong ding dong ding dong ding.
डिंगा डिंग.
हा, इकडे लक्ष द्या. आहो. अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू. डाव उजव करत करत घरी आपल्या जायचं आणि रस्त्याच्या कडेन चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेन चालायचं
गड्या गड्या
गड्या, रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding dong ding dong ding dong.
डिंगा का डिंग डिंगा. हा, हसायचं नाही.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते.
मध्ये रिक्षा
रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
धक्का.
या धक्क्याने आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं
मुलांचं चुकून फ्रॅक्चर.
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेन चालायचं.
गड्या रस्त्याच्या कडे चालायचं, गड्या रस्त्याच्या कडे चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding dong ding dong ding.
Ding dong ding dong ding dong ding dong ding.
कोणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला भांडायचं नाही, कुणी कुणाला हाकलायचं नाही.
कुणी कुणाला भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
भांडायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत रोजच शाळेला जायचं
हसत
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं गड्या,
गड्या गड्या रस्त्याच्या
रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong.
ding dong ding dong ding dong ding dong ding dong.
Ding dong, ding dong, ding dong. आवडलं गाणं सगळ्यांना? Clap go. Sit down.